आपण आपल्या ह्या चॅनलवर आतापर्यंत शिळ्या चपातीपासून मनुहारा म्हणजेच फोडणीचा चिवडा पोळीचा, त्यानंतर समोसेही आपण बनवलेले आहेत. पण आज आपण उज्ज्वला's किचनमध्ये बनवणार आहे शिळ्या चपातीपासून हा वेगळा असा प्रकार. ही भजी खाल्ल्यावर कोणाचा विश्वास बसणार नाही की ही भजी आपण शिळ्या चपातीपासून बनवलेली आहे. तर यासाठी मी घेतलेल्या आहे 2 शिळ्या चपात्या. तर ह्या 2 शिळ्या चपात्यांचे तुकडे करून घ्यायचे, मिक्सरच्या भांड्यात घालायचे आणि याचा जाडसर असा चुरा तयार करून घ्यायचा. हे बघा, या पद्धतीने थोडा जाडसरच असायला हवा चुरा, बारीक व्हायला नको. आणि यासाठी 3-4 लसूणच्या पाकळ्या घ्या आणि त्या थोड्याशा ठेचून घ्या, जाडसर अशा, खूप बारीक ठेचायच्या नाही मात्र ठेचताना. आता हा जो चपातीचा चुरा तयार करून घेतलेला आहे यामध्ये एक कापून घेतलेला कांदा घालायचा, 2 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या, ठेचून घेतलेला लसूण, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, थोडी हळद, पाव चमचा ओवा क्रश करून यामध्ये घालायचा, 5-6 कढीपत्त्याची पाने यामध्ये हातानेच या पद्धतीने तोडून यामध्ये घालायची. तर आता ह्या 2 चपात्या होत्या, तर यासाठी मी 1 वाटी बेसन पीठ घेते आहे. जी रेग्युलर छोटी वाटी आपल्या घरामध्ये असते स्टीलची, ती वाटी आहे. त्या वाटीने 1 वाटी बेसन पीठ, चवीनुसार मीठ, कोथिंबीर आणि आता हे सर्व साहित्य चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यावर यामध्ये थोडं पाणी घालून हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. भिजवताना मात्र पातळ असं भिजवायचं नाही. हे बघा, अशा पद्धतीने भिजवलं गेलं पाहिजे. आणि आता हे पीठ जेव्हा तुम्ही भिजवायला घ्याल त्याच वेळी तेल गरम करायला ठेवायचं, कारण जास्त वेळ आपल्याला हा चुरा ह्या ओलसर साहित्यामध्ये ठेवायचा नाहीये, नाहीतर चपाती जास्त गळून जाईल. आणि तेल गरम झालं की याचे गोळे तयार करून घेतलेले हे तेलामध्ये पटकन घालायचे आणि छान असे खमंग गोल्डन कलरवर तळून घ्यायचे. दोन्ही बाजूने छान कुरकुरीत तळले जातात. तर याला तुम्ही चपातीची भजीही म्हणू शकता. तर आपण असे हे शिळ्या चपातीपासून भजीही बनवू शकता. सकाळच्या जर चपात्या असतील तर संध्याकाळी स्नॅक्स म्हणून सर्वजण खूप आवडीने खातील आणि चपात्या आपल्या वायाही जाणार नाही. तर अशा पद्धतीने बनवा शिळ्या चपातीपासून छान कुरकुरीत अशी ही भजी.